नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीगंध या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आता वावरामध्ये आलो आहो. तर या क्षेत्रात, या प्लॉटमध्ये आम्ही फक्त एकाच खताचं नियोजन केलं आहे, तरी हा हा प्लॉट असा उठलेला आहे. कारण इथे आम्ही हरभरा, मागच्या वर्षी हरभरा इथे होता, तर त्याचीच जो कुटी राहते, कुटार, तोच आम्ही इथे टाकला होता, त्याचंच खत झालं, ते मुरलं छान. त्यामुळे या क्षेत्रात तुम्ही पराठी बघू शकता. बघा, छान असे फळफांदे निघले आहे आणि हा क्षेत्र चांगला सेट झाला. जर मित्रांनो तुमच्या कापूस कापूस पिकामध्ये जर पाते हे लाल होत असेल तर तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंटद्वारे किंवा खताच्याद्वारे आपण मायक्रोन्यूट्रिएंट जे कपाशीमध्ये कमतरता पडत आहे त्याची आपण भरपाई करू शकतो. त्यात आपण फवारणीमध्ये टी एम एक्स लिब्रेल हे मायक्रोन्यूट्रिएंट देऊ शकतो आणि खताद्वारे द्यायचं झालं तर आपण मायक्रोन्यूट्रि न्यूट्रिएंट आणि सल्फर हे दोन घटक आपण देऊ शकतो. दहा दहा किलोच्या बॅग्स असतात त्या देऊ शकतो. तर मित्रांनो, आतापर्यंतचं नियोजन सांगण्यात आलं, मुख्य घटक सांगण्यात आले. तर आपण आतापर्यंत फक्त दोनच फवारण्या केल्या आहे आणि खतामध्ये बिलकुल युरिया टाकलेला नाही, युरियाची बॅग म्हणजे दिलीच नाही आहे. तर तुम्ही तरी पण वाढ बघू शकता, युरिया दिला नसल्या न दिला दिलेला नाही आहे तरी पण तुम्ही वाढ बघू शकता. युरिया या खतामुळे पेराचं अंतर हे हे पेराचं अंतर आहे हा वाढतो आणि दोन फांद्याचा पण अंतर वाढतो. त्याच्यात फ फक्त नत्र आपल्याला बघायला मिळते आणि आपण नत्रासाठी आपण दहा सव्वीस सव्वीस या भागात पण नत्र दहा पर्सेंट नत्र असतेच, मग युरिया घेण्यासाठी काही विषयच नाही उरत आपल्याला. म्हणून मित्रांनो, युरिया तर सध्याच्या काळात पहिल्या दोन खताचं नियोजन करताना देऊच नका. तिसऱ्या खताचं तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, तुमच्या कापूस पिकामध्ये जर पाते हे लाल झाले असेल तर तुम्ही तुम तुम्ही समजून जा की तुमच्या कापूस पिकामध्ये मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता आहे. आयरन, मॅग्नेशियम, कॉपर, बोरॉन आणि झिंक या घटकांची कमतरता असल्यामुळे आपल्याला पाते हे लाल दिसते आणि लाल झाल्यानंतर ते गळून जातात. म्हणून तुम्हाला फवारणीतून मायक्रोन्यूट्रिएंट देण्याची गरज आहे, नाहीतर खतातून तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंट देऊ शकता. तसेच आपण फवारणीमधून जर मायक्रोन्यूट्रिएंट देतो म्हणलं तर आपल्याला लिब्रेल मायक्रोन्यूट्रिएंट जे चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट आहे बी एस एफचं, हे एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे. आणि दुसरं मायक्रोन्यूट्रिएंट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवून देईल. किंवा मित्रांनो, तुम्ही जर खत देणार असाल पराठीला या कंडिशनमध्ये तर तुम्ही त्याच्यात मायक्रोन्यूट्रिएंट ॲड क म्हणजे ॲड करू शकतात.
मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक फवारणी सांगितली, म्हणजे ते पातेगळ थांबवण्यासाठी. त्याच्यात आपण प्लॅनोफिक्स आणि एक कीटनाशक आणि एक बुरशी बुरशीनाशक घेतले होते. तर मी आज फवारणी मारली आम आमच्या शेतात. त्याच्यात मी पात पातेगळ नसल्यामुळे प्लॅनोफिक्स घेतले नाही, कारण आमच्या शेतात पातेगळ क्वचितच आहे. म्हणून पातेगळ प्लॅनोफिक्सच्या जागी मी एक पी जी आर घेतला, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. त्याच्यामुळे झाडाची वाढ हे पंधरा वीस दिवसासाठी म्हणजे वाढ थांबून जाईल. आता एवढ्या मोठ्या शेतात आपल्याला शेंडी खुडणी शक्य नाही एकट्याने, म्हणून आपण फवारणीमध्ये पी जी आर घेऊन घेतला. पी जी आरसोबत कीटनाशक आणि बुरशीनाशक हे आज मी फवारणी केली आहे. त्याच्यात पी जी आर म्हणजेच मी टाबुली घेतला आहे. तर ही आज मी फवारणी घेतली आहे. तर सध्याच्या कंडिशनमध्ये प्लॉटची कंडिशन तुम्ही बघू शकता. तर प्लॉट आपला बघू शकता पाते आहे, पातेगळ क्वचितच दिसेल आपल्याला प्लॉटमध्ये. मित्रांनो, micronutrient दिल्याचा फायदा आपल्याला पराठीमध्ये दिसूनच राहिला आहे. मी फवारणीत पण micronutrient दिले आणि खता खतातसुद्धा micronutrient दिले आहे. त्याच्यासोबत सल्फर दहा किलो पेन्सल सल्फर हे दिले आहे. त्याचा आपल्याला फायदा पराठीमध्ये दिसूनच राहिला आहे. क्वचितच पातेगळ बघायला दिसत आहे. मित्रांनो, आपल्याला आपल्या शेतात गडफांदी आणि शेंडी खुडणीचा रिझल्ट तुम्ही बघूच शकता, कारण फळफांद्या अशा ग्रो झालेल्या आहे अशा प्रकारे. आणि आजच आम्ही फवारणीत पी जी आर टाकलेला आहे. तर शेंडी खुडण्याने थोडीशी वाढ कमी झाली होती, पण ग्रोथ चालूच होती. आता पी जी आर पण मारलेली आहे. तर बघू आता रिझल्ट फवारणीचा. वाढ अशी उत्तम छातीपर्यंत झालेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो, तुमच्या पराठीची जर पाती लाल होत असेल तर तुम्ही micronutrient घेऊ शकता, मारू शकता. त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच जाणवेल. तर आणि जास्त मोठं कॉम्बिनेशन फवारणीचं बनवू नका. जास्त मोठं कॉम्बिनेशन जर झालं चार पाच औषधीचं तर ते औषधीचं कॉम्बिनेशन फाटू शकते, हे लक्षात घ्या.